वहिनी, do you know वहिनी? वहिनी म्हणजे काय सांगा. अहो बाब आहे, नो बाब आहे, भाब आहे. मराठीतले काही वाक्य सांगतो. It's a funny but not related, okay. माझी सासू लय भांडकुदळ आहे.
एक
नो नो नो, हा हा, वन मोर टाइम मैं कहता हूँ. हा, स्लो स्लो. माझी सासू लय भांडकुदळ आहे.
माझी सासू लय भांडकुदळ आहे.
व्हेरी गुड. भांडकुदळ नाही हो, भांडकुदळ आहे.
No, don't believe.
विश्वास ठेवू नका असं म्हणतात. आता मी माझ्या नवऱ्याला उद्यापासून भांडे घासायला लावणारच.
Big, big, small.
हा, स्मॉल स्मॉल, हा, half half, okay, half half. हा, मी माझ्या नवऱ्याला
मी माझ्या नवऱ्याला
उद्यापासून भांडे घासायला
उद्यापासून भांडे घासायला लावणारच.
लावणारच. क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
He already.
अं, मी पंकजला बोटावर नाचवणार आहे. हा, मी पंकजला बोटावर नाचवणार आहे.
मी पंकजला बोटावर नाच नाचवणार आहे.
नाचवणार आहे. वा, व्हेरी गुड. हा हा, आता त्यांना इंग्लिश मध्ये सांगा काय म्हणणार ते. अंडरस्टूड. हा हा बाबा, हा, चला चला, नेक्स्ट नेक्स्ट. हा, काखेत कळसा गावाला वळसा.
What is this?
हा,
काखेत कळसा गावाला वळसा.
ओके ओके, आणखी, हा, आणखी आणखी. हा, इझी इझी. हा, you listen my dialogue and tell. ये ये थोडी थोडी येईल. हा, चला, ओके. हा, चला. अं, मला आज लय भूक लागली आहे. मला आज लय भूक लागली आहे.
मला आज लय भूक लागले.
वा वा वा, नाईस नाईस, जोरदार टाळ्या. हा, मला पाणीपुरी खायला फार आवडते.
मला पाणीपुरी खायला फार आवडते.
वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.